महाराष्ट्रामध्ये गणेश चतुर्थीचा उत्साह सुरू झाला आहे. जालना शहरात यावर्षी एक विशेष गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. जवळपास 2 कोटी रुपये किंमत असलेली ही मूर्ती 108 किलो चांदी आणि सोन्याच्या परतांनी सजवलेली आहे. 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या काळात सुरू असलेल्या गणेशोत्सवासाठी ही मूर्ती जालना शहरात भाविकांना दर्शनासाठी खुली ठेवण्यात आली आहे. मूर्तीचे आकर्षक रूप आणि कलात्मक रचना पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून या मूर्तीला पाहण्यासाठी लोकांची रीघ लागलेली आहे. महाराष्ट्रात आता गणेशोत्सव अधिकृत राज्य सण म्हणून घोषित झाल्यामुळे या मूर्तीचे महत्त्व आणखी वाढले आहे. मुंबईच्या लालबागच्या राजाप्रमाणेच जालनातील ही मूर्ती आता एक नवीन आकर्षण केंद्र बनली आहे. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचे प्रतीक म्हणून ही मूर्ती विशेष ठरत आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.